नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे पाथर्डी तालुक्यातील पवळवाडी ह्या गावामध्ये. आणि मित्रांनो, येथील जवळपास एक 15 ते 20 शेतकऱ्यांना आपण आपल्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनीच्या माध्यमातून जे आपण सेंद्रिय खत प्रोव्हाइड करतो, त्याच्यामध्ये मित्रा जीवन आणि मित्रा शक्ती मॅक्स, जे निंबोळी पेंट, करंज पेंट, तंबाखू डस्ट अशा वेगवेगळ्या पेंडींपासून आपण शेणखतामध्ये मिक्स करून त्याचा कंपोस्ट केल्याच्यानंतर ते खत तयार केलेलं असतं. आणि त्याच्यानंतर जे शक्ती मॅक्स हे खत आहे, हे आपण हाडांच्या भुकटीपासून, बोन मिलपासून ते तयार केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरसचं प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यामुळं ते प्रत्येक पिकाला चांगल्यापैकी त्या ठिकाणी त्याचा रिझल्ट मिळाला आहे. तर आता आपण जे या ठिकाणी आलेलो आहे, तर हे आपल्या मागं आपण पाहू शकता, हे डाळिंबाचा बाग आहे. ह्या पिकासाठी आपण ते खताचा डोस ह्या वर्षी त्यांनी चालू वर्षी आपण त्यांना दिला होता. तर ते वापरल्याच्या नंतर त्यांना जो रिझल्ट झालेला आहे, आज आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकता का झाडामध्ये फळांची पण संख्या भरपूर आहे, साईज वगैरे पण आता म्हणजे एक जवळपास एक महिन्याभरामध्ये हा प्लॉट हार्वेस्टिंगला येणार असून निश्चितच त्यांना चांगलं उत्पन्न ह्याच्यामधून मिळणार आहे. कारण आज बागाची कंडिशन पाहता सदर शेतकरी एकदम समाधानी आहेत आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्यांना या ठिकाणी मिळाला आहे. कुठेतरी आपल्याला चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल तर आपल्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी दर्जेदार सेंद्रिय खतं एकदा आपण अवश्य वापरायला विसरू नका. जर तुम्ही वापरायला इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर फॉलो केलं नसेल तर आमच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.